1 rupyat pik vima देण्याचा निर्णय आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केलेला आहे. 2023मध्ये तत्कालीन शिंदे सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु सरकारमध्ये किंवा सरकारवरती जो आर्थिक ताण आहे, सरकारवरती पैशांची जी चणचण आहे आणि त्याचबरोबर या योजनेमध्ये ज्या तफावती आढळलेल्या होत्या, बोगस दावे करण्यात आलेले होते, या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना रद्द केली आहे आणि आता जी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत या योजनेचं रूपांतर करण्यात आलं आणि त्या योजनेच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना आता पीक विमा देण्यात येणार आहे. यापूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांनी राज्यातल्या पीक विमा योजनांमधला जो गैरव्यवहार आहे किंवा गैरप्रकार आहेत याच्यावरती सातत्याने वाचा फोडलेली होती. मग ते बीड जिल्हा असेल किंवा लातूर जिल्हा असेल किंवा धाराशिव असेल किंवा संभाजीनगर असेल, राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अशा गोष्टी घडतायत आणि धनंजय मुंडे जे आता त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय त्यांचे लोक बोगस पीक विमा भरून रक्कम उचलतायत असा जो आरोप सुरेश धस यांनी केलेला होता. त्यानंतर सरकारने त्या योजनांची छाननी केली आणि त्यातून काही गोष्टी समोर आल्यानंतर 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचा निर्णय हा रद्द करण्यात आलेला आहे. तर आतापर्यंत सरकारने या योजनेवरती हजारो कोटी रुपये स्पेंड केलेले होते, परंतु आता ही योजना बंद केल्यानंतर 5 ते 6 हजार कोटी रुपयांची बचत ही सरकारकडून केली जाणार आहे. आणि गेल्या काही वर्षांपासून 1 रुपया म्हणजे 2023मध्ये योजना सुरू झाली आणि त्यानंतर या पीक विमाच्या योजनांसाठी जो अर्ज करण्यात येतात त्या अर्जाच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ होत होती. त्यामुळं सुरेश धस जे दावा करतायत, सुरेश धसांचा जो आरोप होता त्या आरोपामध्ये सुद्धा एक प्रकारे आपण ज्याला म्हणतो सरकारने त्याची पाहणी केली आणि त्यातून त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी किती रक्कम मोजावी लागेल? तर खरीप हंगामासाठी जर शेतकरी पीक विमा भरत असेल तर एकूण पीक विम्याच्या 2% रक्कम ही आता शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. रब्बी पिकासाठी 1.5% रक्कम भरावी लागेल आणि नगदी पिकांसाठी 5% जी रक्कम आहे एकूण पीक विम्याच्या एवढी रक्कम शेतकऱ्यांना आता भरावी लागणार आहे. आता मगाशी मी जसा उल्लेख केला की अर्जदारांच्या संख्येमध्ये कशी वाढ होत गेली, तर 2021-22मध्ये 96 लाख पीक विम्यासाठी अर्ज आलेले होते. 2022-23मध्ये हा आकडा 1.4 कोटीपर्यंत पोहोचला, ज्यावेळेला एकनाथ शिंदेंनी घोषणा केली की राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देण्यात येईल. आणि त्यानंतर लगेचच पुढच्या वर्षी म्हणजे 2023-24मध्ये 2 कोटी 42 लाख शेतकऱ्यांनी म्हणजेच असे दावे आले किंवा त्या या एवढे अर्ज पीक विम्यासाठी आलेले होते. 2024-25मध्ये 2.11 कोटी म्हणजे 2 कोटी 11 लाख शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केलेला होता. अर्थात याच्यामध्ये अनेक जे अर्ज होते ते अर्ज बोगस होते असा सुद्धा आरोप करण्यात आलेला होता. परंतु हे बोगस दावे किंवा बोगस अर्ज कधी आढळून आले तर सरकारने याची सुद्धा छाननी केलेली होती आणि त्यामध्ये 2022-23मध्ये 3.80 लाख दावे जे होते ते बोगस होते असं तपासात आढळून आलं. 2024-25मध्ये 5.82 लाख एवढे दावे बोगस असल्याचं शासन स्तरावरती तपासातून समोर आलं आणि त्यानंतर आता ही योजना पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारे pik vima भरावे लागेल आणि हंगाम रब्बी हंगाम असेल, नगदी हंगाम असेल किंवा खरीप हंगाम असेल, या हंगामाच्या माध्यमातून काही टक्के रक्कम ही आता पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना भरावी लागेल. 1 रुपयात आता पीक विमा भरला जाणार नाही किंवा भरता येणार नाही. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.